या संदर्भात अर्थसंकल्पासंदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे आणि सर्वसामान्य आणि महिलांना आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. अर्थसंकल्पाचं उद्दिष्ट नेमकं काय असेल केंद्र सरकारचं, काय वाटतं? कुणाल, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? कुणाल, खरं तर अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे आणि या अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना, महिलांना, शेतकऱ्यांसाठी अनेक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. काय उद्दिष्ट असू शकतं केंद्र सरकारचं या अर्थसंकल्प मांडण्यामागे?
नक्कीच प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर आगामी काळामध्ये निवडणूक देखील आहेत आणि राज्य विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे या निवडणुकीच्या अनुषंगाने देखील विरोधकांकडून वारंवार शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगार विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे महिलांचे प्रश्न असतील, अशा अनेक मुद्द्यांवरून गदारोळ घालण्यात आलेला देखील पाहायला मिळाला होता. निवडणुकीच्या म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये हे चांगलेच मुद्दे गाजलेले पाहायला मिळाले आणि याच अनुषंगाने केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, त्याचप्रमाणे महिलांसाठी विशेष योजना ज्या आहेत त्या काढलेल्या पाहायला मिळत आहेत.
जी
त्यामुळे कुठेतरी महागाईवरून देखील मोठ्या प्रमाणात विरोधकांनी सरकारला घेराव घातला होता आणि याच महागाईला कमी करण्याचं लक्ष सरकारचं असल्याचं देखील अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलेलं आहे. तर मोबाईल्स असतील, चार्जर असतील, यांच्यावरती 15% दर जे आहेत ते कमी करण्यात आलेले आहेत. त्यामुळे जे महागाईवरून वारंवार सरकारला घेरलं जात होतं, तर ही महागाई कमी करण्याचं लक्ष सरकारचं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य देखील निर्मला सीतारामन यांनी सांगितलेलं आहे.
जी
त्यामुळे आगामी काळामध्ये बेरोजगार तरुण असतील, महिला असतील, शेतकरी असतील, यांच्यासाठी चांगले दिवस येणार आहेत आणि अशाच प्रकारचा अर्थसंकल्प जो आहे तो केंद्र सरकारच्या माध्यमातून आज संसदेमध्ये मांडण्यात आलेला आहे.
जी
प्रज्ञा,
जी जी कुणाल, खरं तर 1 कोटी तरुणांसाठी मोदी सरकारने इंटर्नशिप स्कीम पण राबवलेली आहे आणि यामार्फत वारंवार विरोधकांकडून सातत्याने खरं तर आरोप होत होता की मोदी सरकारच्या काळात बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्यावर लक्ष केंद्रित करत विरोधकांचा हा दावा खोडण्यात आता कुठेतरी केंद्र सरकारला यश येतंय का?
नक्कीच, ज्याप्रमाणे विरोधकांकडून वारंवार म्हटलं जात होतं की बेरोजगार तरुणांना रोजगार दिला जात नाहीये, राज्यातलेच नव्हे तर देशामध्ये बेरोजगार तरुणांची संख्या वाढलेली आहे. तर याच्यावरतीच 4.1 कोटी तरुणांना रोजगार मिळाला असल्याचं देखील यावेळेस निर्मला सीतारामन यांनी मागील 5 वर्षात मिळाला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता जे शिकाऊ विद्यार्थी आहेत त्यांना इंटर्नशिपच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून दरमहा 5,000 रुपये देखील देण्यात येणार आहे. त्यामुळे हा देखील एक विद्यार्थ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय असा म्हणावा लागेल आणि यामुळे संपूर्ण बेरोजगार तरुणांना रोजगार प्राप्तीसाठी सरकारने एक पाऊल पुढे घेतलेलं देखील पाहायला मिळतंय, जेणेकरून राज्यातला आणि देशातला जो काही बेरोजगारीचा स्तर आहे तो घटवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं देखील दिसून येतंय.
जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.